बाबांनी मी आता टाकळा आणायला गेलो.
घातली काशी केली तिनं सांडलं पाणी.
ही लय बेकार आहे कोंबडीच, कोंबडी लय बेकार आहे का, कारण की बाबांनी मी गेलो होतो आता टाकळा आणायला, आत्ता ते टाकलाय तर ह्या पिल्लाला तिने इतकं मारू मारू घेतलंय. बघा कसा डोळा सुजावलाय, कसे पार पंख केले त्याचे बघा.
त्याच्याच हातात
बघा पंखा खाली पार त्याला पार सोलून टाकलंय पुरं. हे बघा काय कोंबडी बाबा, डोकं म्हणजे डोळ्याला लावलं लागलंय मारण्याचं, डोक्यात मारण्याचं आणलं तुझं.
हे लावा.
हळद बिळद लावा लागणार त्याला. काय बकवास कोंबडी बाबा, लय बकवास कोंबडी ही. कोणाला सांभाळती, हिचं काय टेन्शन नाही. बघा हिच्या खाली तुम्हाला आहे ना कधी बी जास्त पिल्लं दिसते. हिच्या खाली कधी बघा जास्तच पिल्लं आहेत, आणि तिच्या खाली मोजून 10 एक पिल्लं आहेत. ती हायच तशी खोडीची. आता याला बघावं लागेल, थोडी हळद बिळद घालतो. बघ कशी हालत केली फार. हट, स्टार्टर बसवायला जावं लागेल बरं का आज.
काय तेच चाललंय ना.
हा तिकडं जायचंय आपल्याला. पाणीच राहिलं नाही, पाणी भरून घ्यावं लागेल आज पहिले. पाणी टाकतं का?
ते तिथं सांडिलंय बाकी
ती सांडी दिसती ती आहेच तशी.
10 10 10 5 दिले ती कोंबडीच जास्त
ती कोंबडीच लय बेकार आहे. काल तर पिल्लाला मारू मारू घेतलंय फार, ते झालं का नाही काय माहिती परत.
इकडं हा सोड ते.
सोडलं का?
हा इकडं ये.
पळायला लागलं ना.
हा हा हे कुचमलं होतं ते
हा हे बघ, हे पिल्लू इथे, हे बघ, हे पिल्लू
इकडं सोडलं त्याला.
वहीन बरं. ते वाखरीत जायचंय शाहूला, पट्ट्याचा भाव विचारून यायचा फक्त, बाग काय नाही. हो का ती तशी पट्टी 4 इंचाची आहे ना ती. हे अशा पट्ट्या मोठ्या असल्या तरी जमत्यांना. काल विचारलं होतं नगरला मी फोन करून, एवढी जाडी एवढीच आहे ती जाती 60 का 55 रुपयाला.
हा एक हा एक
हो हो, एक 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 आखी एक
आपण त्याच्यापेक्षा मग ते याचा काश.
60-55 रुपयाला. त्यामुळंच म्हणलं इथं जर स्वस्त भेटत असल्या तर 20-30 रुपयाला एक, 20-30 रुपयाला एक म्हणलं तर मग बरं होईल ती.
हा नाही तिकडून होय. नाही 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 आपण काही काय करू, त्यो त्या वाखारीत जाऊ
डायरेक्ट त्यांना म्हणायचं आम्हाला डायरेक्ट हेच लागती, मोठंच लागत डायरेक्ट नाही का.
मोठ्याल्या
हा म्हणजे स्वस्तात पडत्या नाही का नाही गोले शेठ.
फळ्या फळ्या कशा याच्यात असलं तरी
हा आपल्याला काय फक्त जमिनीपासून 3 फूट उंच घ्यायचं आणि फ्लोअर करायचं, बाय काय नाही.
खाली हे टाकावं लागतं.
लोखंड टाकायचं, काय लोखंड टाकलं नाही पाहिजे त्याच्या हिशोबाने.
स्टेज केल्यास
स्टेज कर स्टेज. गोले अरे तू झोपलाय गुजाल, उठ चल. हा
पाईप लावितो.
पाईप लावता का?
हा पाईप लावून ठेवतो.
पाईप लावून घ्या मग ते पाईप पण घ्यायचं पण डायरेक्ट, काय टेन्शन.
हा हा लगेच.
आज मस्त ऊन पडलं गाडी.
हा
मोठ्या पाईपाने पाणी आलं की मग काय काय कामच झालं, 5 मिनिटात भरून जाईन ती.
हा
काल उगाच काढलं बरं स्टार्टर, पण जाऊन द्या आपल्या सेफ्टीसाठी.
त्याचे कपडे नाही नाही, ते झालं ते मन शंका बी निघली.
आपल्या सेफ्टीसाठी काल पाणी आलं होतं, म्हणलं नको बाबा, पण आलं नाही पाणी आपल्या वावरापर्यंत.
पण कसं असतं धाकधूक धाकधूक जीव.
हा इकडं हळूच. चल ग बंटी, यायचं खाली, चल खाली. चला भाऊ स्टार्टर घेतलं आता.
चप्पल न घेऊ बरं ती न घेऊ,
वावरातून जायचं, कुठून जायचं?
तिथूनच जावं लागेल. मग त्या तिकडे गेलं का परत उठत तिथं हे होतंय.
चला. नाही नाही केबल नाही बांधायचं. अरे थांबा नाही हो, वायर हे करतो ना.
आणि ये इकडं मग चल.
प्लस मायनस आला करंट, आला आला. करू चालू,
नाही नाही, तू हा इकडून येऊन फोनवरून करणार आहोत.
फोनवरून करायची.
आणि मग काय झालं?
चला वायर बसवली ना एकदम भारी,
हा ते मग बघ बरं,
परफेक्ट. हा टेन्शन नाही. चला आता घरी करू चालू. लयच कपाशी वर पडली भाऊ, खालचे पानं सगळे गेलेत निघून.
ते पानं गेले न हे बी गेले ना सगळे कैऱ्या बी.
काही रे गेले.
हे इकडं कर चालू जाय त्या याच्यात
बर बर. काय म्हणले?
असं इथंच असतं.
इथून पाणी होतं बाबा असं वरतून. तुम्ही पाणी बघितलं होतं का?
हा याच्यावर आलं होतं, हे होतं बरं.
पाणी असं वरतून चाललं होतं.
हा याच्यावर नव्हतं, मग इकडून हे
हे हे हे बी होतं ना, बांधाच्या वरतून होतं ना पाणी या.
असं का?
मग हे लेवल बांधाच्या वरती, बांध खाली आपलं बघा ते किती बोल, त्यातून असे वाहून गेले असते. इकडे राहायचं शक्यताच नाही त्यांची, वाहून गेलेले आहेत ते. पाणी दिसलं का त्यांना काय. चल जाऊ दे आता, काय वाम बिमी असते ना आता आत, फक्त वाम ते बी आता पाणी शुद्ध झाल्याशिवाय नाही कळायचं.
नाही
हे काय बारकले मासे आले ते बघा. हे कोणते गप्पी का गप्पी काय माहिती, दोन मासे बारकले आले.
हो राव, हे याच्या म्हणजे गुतले गेले बरं का हे.
हा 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 काय तीन आहे तिथं आता.
हा हे कागद आहे
कागद होय. झालं चालू, झालं चालू झाली.
उलटी आहे का?
उलटी आहे
सोयची आहे का उलटी आहे?
सोयीचीच असन ना.
हा ते जसं तसंच केलं ना.
पण हे उलट का मारतय पाणी? पाणी कम कम मारतय,
हो यार, याच्यात पूर्ण काय हा
पाणी कम कम मार राहिली काय? अयो अरे मुंगळे कुठून आले
काय माहिती आता.
बाबू? पाणी कमी कम मार राहिली गाडी. इकडं तर टाकीतच पाणी पडलंय भाऊ, कॉकच बंद होते, परत चालू. अयो झालं बंद. इकडं कुठं आहे का? चालू आहे सगळीकडं आता.
ओके ओके, आलं आलं, काय टेन्शन नाही आता. चला आता बाबां मी चाललोय शेवगावला फळ्या बघायला.
टाकी कुठे सुटली?
बघू, आहे टाकी इथं पुढे ठेवलेली.
नाही नाही, इकडे.
हा हा, गव्हाण अशी पाहिजे.
हा, किती
दोन दोन बाद झाले अशा. तो काय प्राईज आहे बघू.
विचार बरं तेवढा.
बुवा आलो तर खरी, पण इथं फळ्या आहेत तिथं, पण इथं कोणीच दिसाना, सगळे मशीन त्यांचे पाण्यात गेलेत. काय बाबा त्याच फळ्या आहेत का बघतो ना मी. अवघडच आहे इथं एक जाणं. हा सेम अशाच लागत आहेत आपल्याला. अशा बाद झाले ना, किती का मस्त आहे ना. एवढ्या उचला. हा भारी आहे ते. भो वाखरीत सुद्धा पाणी घुसलंय, पाण्यातून जावं लागू राहिलंय. वा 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 वा, ही पट्टी आहे
ये.
<laughs> त्यालाही यावा त्या पट्ट्याचं तर होतंय बरं का, पण आहे ना हे पाणीच बघून मी हे झालोय. मला आहे ना घरी जाऊन परत एकदा माप काढावं लागेल थोडा. प्लॅन मध्ये हे झालंय आधी आहे ना आपल्याला अशा उभ्या टाकायच्या आहेत, आता अशा आडव्या टाकायच्या, ते किती लागतात किती नाही बघू आणि देऊ यांना ऑर्डर. बघू अजून एक दोन ठिकाणी विचारून मग यांना ऑर्डर देऊ, काय प्राइस वगैरे सगळं हे करून. चावी द्या, चावी तुमच्याकडे आहे ना? माझ्याकडे आहे. चला ओके, त्याला घरी जाऊन बघू आता काय होतंय आणि काय नाही. आज कितवी माळ आहे आजी?
होय.
हा आठवी, नववी आहे का आठवी आहे?
आठवी.
हो बाबा, काल सातवी होती, आज आठवी आहे. बाबा बी काय हो.
होय. रुंदी
13 बाय 3.5, 30.5, 13 फुटे,
नाही, मी ते 30.5 नाही, ते जाऊ दे. पण ते याच्यात
30.5 आहे ती, 30.6 इंच आहे ती आडवं, आणि उभं 13 फुटे.
हे काय अर्धा इंच ना 6 इंच काय जाणार नाही का?
इकडं जाईन ते इकडं, इकडं 14. ते तुम्हाला सांगतो मी पुढं, तुम्ही हिशोब करा. चला आता हिशोब केल्यावर तुम्हाला सांगतो किती पट्ट्या लागतात आणि किती नाही. चाललंय बरं का एक लोखंडात जाळीचं, हे बघा, या अशा जाळीचं आपलं लाकडी पट्ट्याचं दोन्हीचं मी सांगतो आता किती कसं आहे काय आहे.
30 फूट 6 इंच लांबी.
चला भाऊ आता आम्ही लावला हिशोब. पट्टा आहे ना आपल्याला 120 ते 140 पर्यंत लागत आहेत. आणि जाळीचं केलं का, जाळीचा विषय असं होतं की ते कॉस्टली जातं लई, म्हणजे कॉस्टली नाही बरं का, तेवढंच जातं, त्याच्याच आसपास जातं जेवढं लाकडाच्या पट्ट्याला आणि लोखंडाला खर्च आहे तेवढा. पण लोखंडाचं जाळीचं असं होतं की उन्हाळ्यात ती गरम राहीन आणि थंडीत गार राहीन, आणि लाकडाचं जर बसवलं तर थंडीत गरम राहीन आणि उन्हाळ्यात गरम गार तर नाही राहायची, पण इतकी बी गरम नाही व्हायची उन्हाळ्या एवढी. उन्हाचं जेवढं लोखंड गरम होईन तेवढी नाही व्हायची. त्याच्यामुळे चाललंय लाकडाचंच. आता बघू आपण थोडं नियोजन करू आणि देऊ लावून. तोवर मी आहे ना टाकतो एवढा.
पाला बकऱ्यांना. आता मी काय म्हणतो, आधी स्ट्रक्चर करावं लागेल, मग पट्ट्या करावं लागते ना आपल्याला.
हा,
पट्ट्या आधी आणून उपयोग नाही आपल्याला, आधी स्ट्रक्चर करावं लागेल लोखंडाचं सगळं.
आधी कुठं आणून राहिलं पट्टे आपलं मुकलं ते करायचं शेट.
हा, लोखंडाचं सगळं करून मोजमाप करावं लागेल. आता आपण फक्त डोक्यात केलं, ते प्रत्यक्षित मध्ये वेगळं असतं. डोक्यात 1 इंच कमी होतं, प्रत्यक्षित मध्ये वाढतं कमी होतं, त्याच्यामुळं हे करावं लागेल. लय लय किचकट आहे. कारागीर आपणच आहेत, करणारे आपणच आहेत, सगळं चालू.
अहो तुम्हाला कारागिरी ते म्हणतो ते जाईन.
कारागीर आणि ते म्हणले ते लाखात जाईन, पण कारागीर तिथून कट केला मग कारागीर तर ते 50,000 वाचत आहेत, इतका विषय असतो.
नाही नाही, तुम्ही
आपण जर घरी गेलं तर आपल्या मनाने होतं. पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात बेस्ट म्हणजे आपल्याला जसं लागत का तसं होतं.
तुम्ही इथं नाही हे करता नाही.
आता फक्त मला एक वेल्डिंगची मशीन लागते, तिचा बिल लावितो कुठून तरी जुगाडात, मी कामच होऊन जाईल.
बरं.
म्हणजे तुमच्यापैकी लय जणांना कळत नसेल की बाबा आपलं काय चाललंय नेमकी. आपल्याला आहे ना ह्या शेडमध्ये करायचंय शेळ्यांचं नियोजन. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल कसं नियोजन करायचंय, त्याचं चाललंय ह्यो सगळा विषय. झाल्यावर आहे ना कसं दिसन तुम्हाला दाखवतो मी, एक नंबरच दिसन. डोक्यात आत्ता सध्याला फिरतंय ते कसं करायचं काय नाही. लोकच कोंबड्याच वाढले बाबा, सगळ्या कोंबड्या बाहेर गेल्या, काय नाही बाबा आले तिकडून. ते कोंबड्या आणा तेवढ्या, ते सगळ्या आल्यात बाहेर. एक नंबर दिसन, पण व्हायच्या आधी थोडी धाकधूक धाकधूकच आहे, काय नाही होऊन जाईन.